राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने ओमसाई संपर्क कार्यालय येथे वराह जयंती संपन्न झाला. मी सगळ्या शहरवासियांना वराह जयंतीचा प्रथमतः शुभेच्छा देतो. वराहस्वामी हा विष्णूचा दहावा अवतारपैकी दहा अवतारपैकी हे तिसरे अवतार होते. त्यांनी पुनर् धर्माचा स्थापन करून एक सत्याचा मार्ग या पृथ्वी तलावावर मनुष्यांना दाखवलं. जिथं विधर्मीयांचा अत्याचार या पृथ्वी तलावावर वाढत चालला होता. धर्मा धर्म देव देश धर्म यासाठी याचा नष्ट कसं व्हावं यासाठी विधर्मीयांनी जे षडयंत्र करून तिथं लोकांचं कत्तल करत होते, तेव्हा विष्णू देवताने वराहस्वामीचा अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माचा मार्ग हा मनुष्यांना शिकवले. सर्वजण वराहस्वामी यांचा स्रोत लक्षात घेऊन अधर्म अधर्म नष्ट करून धर्म पुनर्स्थापन करून या देशाला, या जगाला एक धर्मस्थापित देश म्हणून त्यांचं एक ओळख निर्माण केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.